KANYA राशीवर देवाची विशेष कृपा, अचानक होणार मोठा चमत्कार. नमस्कार, आपल्या स्वामी कृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण जर तुमची कन्या रास असेल तर देव आज तुमच्याकडे पाहतोय. खूप दिवसांपासून जे सहन करताय, जे कुणालाच सांगू शकत नाहीत, आज त्याच दुःखावर देवाचा हात पडणार आहे. आज अचानक असा चमत्कार घडू शकतो की तुम्हालाच विश्वास बसणार नाही. हे खरंच माझ्याच आयुष्यात घडलं का? कमेंटमध्ये आधी श्री स्वामी समर्थ लिहा, कारण हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, तो स्वीकारण्यासाठी आहे. कन्या राशीचं आयुष्य म्हणजे शांतपणे सगळं सहन करणं, तक्रार न करता, गोंधळ न घालता, फक्त मनात साठवत राहणं. तुम्ही कधी मोठ्या आवाजात रडला नाहीत, पण मनाच्या आत रोज ओरडत राहिलात. लोकांना वाटतं तुम्ही मजबूत आहात, पण खरं सांगायचं तर तुम्ही खूप थकलेले आहात आतून. कन्या राशीचे लोक देवावर विश्वास ठेवतात, पण देवाची परीक्षा खूप वेळ चालू आहे असं वाटतं. प्रश्न असा पडतो, देवा माझीच वेळ का लागत नाही? पण आज एक गोष्ट लक्षात ठेवा, देव उशीर करतो, नकार देत नाही. आणि आता तो उशीर संपत चाललाय. जे कुणालाही सांगितलं नाही ते देवाला माहीत आहे. कन्या राशीच्या व्यक्तीने खूप काही गमावलंय. कधी स्वतःची स्वप्न, कधी स्वतःचा सन्मान, तर कधी स्वतःचं मन. तुम्ही नेहमी दुसऱ्यांसाठी उभे राहिलात, पण जेव्हा तुम्हाला आधार हवा होता तेव्हा कुणीच नव्हतं. रात्री झोप येत नाही, मनात विचारांचा गोंधळ असतो, उद्या काय होईल, हे कधी बदलेल. आणि अशाच एका शांत क्षणी देव तुमच्याकडे पाहतो आणि म्हणतो, आता पुरे. अचानक होणारा चमत्कार म्हणजे काय? चमत्कार म्हणजे आकाशातून सोनं पडणं नाही. चमत्कार म्हणजे बंद झालेला मार्ग अचानक उघडणं, थांबलेलं काम एका फोनने पुढे सरकणं, नकार देणारी व्यक्ती अचानक हो म्हणणं, पैसा नसताना योग्य वेळी मदत मिळणं, मनातली भीती अचानक शांत होणं. कन्या राशीसाठी हा चमत्कार अचानक येतो, कारण तुम्ही त्याची अपेक्षाच सोडून दिली होती. इथपर्यंत वाचताना मन हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये हो लिहा. देव का निवडतो कन्या राशीलाच? कारण तुम्ही कधी कुणाचं वाईट केलं नाही, तुम्ही फसवणूक केली नाही, खोटं बोलून पुढे गेलात नाहीत. तुम्ही थोडे मागे राहिलात, पण मन स्वच्छ ठेवलं. देवाला अशाच लोकांची परीक्षा घ्यायची असते, जे तुटतात पण वाकत नाहीत. आणि जेव्हा परीक्षा संपते तेव्हा बक्षीस इतरांपेक्षा वेगळं असतं. पुढील काळात काय बदल जाणवतील? कन्या राशीच्या आयुष्यात पुढील काळात काही गोष्टी नक्की घडतील. तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्ष धडपड केली ती हळूहळू तुमच्याजवळ येईल. मनातली भीती कमी होईल, निर्णय घेण्याची ताकद वाढेल, लोकांचा दृष्टिकोन बदलेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःवर पुन्हा विश्वास बसायला लागेल.
एक गोष्ट जी फक्त KANYA राशीलाच समजते. तुम्ही खूप विचार करता, कधीकधी जास्तच. एका गोष्टीवर दहा वेळा विचार, एक शब्द बोलण्याआधी शंभर वेळा मनात मोजमाप. पण हेच तुमचं सामर्थ्य आहे, कारण जेव्हा तुम्ही निर्णय घेता तो आयुष्य बदलणारा असतो. आणि आता जो निर्णय घ्यायचाय तो देव तुमच्याकडूनच करून घेणार आहे. जर सध्या तुमचं मन खूप अस्वस्थ असेल तर हा संदेश फक्त योगायोग नाही, हा इशारा आहे. देव सांगतोय, तू एकटा नाहीस, मी बघतोय, आता मी पुढे येतोय. कमेंटमध्ये मी तयार आहे असं लिहा, कारण जे तयार असतात त्यांच्यावरच कृपा उतरते. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, KANYA राशीच्या आयुष्यात हा काळ वळणाचा आहे. आज नाही तर उद्या, पण अगदी जवळच्या काळात तुम्ही स्वतःलाच म्हणाल, देवाने उशीर केला, पण जे दिलं ते माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात म्हणजे देवाचा हा संदेश तुम्ही स्वीकारलात. कमेंटमध्ये तुमची रास लिहा आणि देवावर विश्वास आहे असं नक्की लिहा, कारण तुमची श्रद्धाच तुमचा चमत्कार ठरवणार आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.